टप्पा आणखीन आहे, तो आहे अजित पवारांचा. शरद पवारांना सुप्रिया सुळेंना प्रमुख पद द्यायचं आहे, भविष्यात मुख्यमंत्रीपद जर आलं तर तेही सुप्रिया सुळेंना द्यायचं आहे, हे अजित पवार ओळखून आहेत असं साधारणपणे महाराष्ट्रात बोललं जातं. त्याच एका वेदनेतून अजित पवार बाहेर पडले की त्यांनाही फोडण्यासाठी भाजपने प्रयत्न केले?
नाही, मला वाटतं की भाजपने काही त्यांना फोडण्याचा प्रयत्न केलेला नाही. अजितदादा तर स्वतःच आले, त्यांच्यासोबत बेचाळीस आमदार आले आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक दिवसांपासून ही चर्चा होती की तुम्ही शिवसेनेसोबत गेलेले आहात तर भाजपसोबत जायला काही हरकत नाही, अशी चर्चा त्या पक्षामध्ये होती. आणि अनेक आमदारांच्या मनामध्ये होतं की नरेंद्र मोदी चांगलं काम करतायत आणि पवार साहेबांसारखा एक अनुभवी माणूस, हुशार माणूस, राजकारणाचा अनुभव आहे, समाजकारणाचा अनुभव आहे, विकास कसा करायचा याची त्यांना कल्पना आहे. त्या नरेंद्र मोदी यांनी सुद्धा एन डी एमध्ये यावं आणि एक चांगली जबाबदारी स्वीकारावी अशा पद्धतीची माझी प्रामाणिक इच्छा होती.
जी
म्हणजे राजकारणामध्ये जॉर्ज फर्नांडिस आहेत, शरद यादव आहेत, नितीश कुमार आहेत, ममता बॅनर्जी आहे, नवीन पटनायक आहे, डी एम के आहे, असे अनेक लोक अटल बिहारी वाजपेयींच्या काळामध्ये ते एन डी एमध्ये आले.
जी
तर पवार साहेबांनी मला असं वाटतं की कॉमन मिनिमम प्रोग्राम होती, ज्या पद्धतीने यू पी ए बनलेली होती, तर फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर शरद पवारांचे सोनिया गांधी यांच्यासोबत मतभेद होते, तरीसुद्धा ते एकत्र आले होते.
जी
त्यामुळं मला असं वाटतं की पवार साहेबांनी जर हा निर्णय घेतला असता तर फाटाफूट होत नव्हती, त्यांचं घड्याळ चिन्ह जात नव्हतं. तर मला सातत्यानं अनेक वेळेला वाटलेलं आहे की पवार साहेबांच्याबद्दल मला आदर आहे, आमची नेहमी भेट होती, मी काय तशी कुणावर टीका टिप्पणी करत नाही आहे, पण पवार साहेबांच्यामुळं मला राजकारण देण्याची संधी मिळाली आणि माझ्यासारख्या एका हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्याला त्यांनी डायरेक्ट कॅबिनेट मंत्रिपद दिलेलं होतं.
जी बिलकुल.
तर पवार साहेबांनी हा निर्णय घ्यायला हवा होता आणि पवार साहेब निर्णय घेत नाहीत म्हणून अजित पवारांनीच मग हा निर्णय घेतला की सगळे आमदार म्हणत होते की आपण बी जे पी जायला हवं आणि शेवटी अजितदादांनी हा निर्णय घेतला.
बर.